चला तर मग आज बनवूया मस्तपैकी अशी कोफ्ता कढी. तर त्यासाठी मी इथे एक दुधी घेतलेला आहे, छान खिसून घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ, पाव चमचा हळद, एक चमचा जिरं आणि एक चमचा धणे पावडर, पाव चमचा गरम मसाला, चमचा लाल तिखट, आलं लसणाचं पेस्ट, मीठ आणि कोथिंबीर हे सर्व टाकून पाणी न टाकता हे सगळं छान मळून घ्यायचं आहे. मळून म्हणजेच असं त्यामध्ये जेवढं आपल्याला एकजीव करता येईल तेवढंच, पाणी अजिबात टाकायचं नाही आणि असे त्याचे कोफ्ते तयार करून घ्यायचे आहेत छोटे छोटे आणि छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचे. आणि इथे मी कढीसाठी आता तयारी करते. तर कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, मोहरी, कट केलेला लसण, जिरं, कढीपत्ता, हिंग आणि हिरवी मिरची लसणाचं पेस्ट हे सगळं छान फ्राय करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे. सर्व छान फ्राय झालं की त्यानंतर त्यामध्ये मी इथे ताक घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा बेसन पीठ टाकून छान मिक्स करून घेतलं होतं. ते इथे मिश्रण मी टाकलेलं आहे. त्यानंतर त्यात मीठ टाकायचे, खिसलेलं आलं टाकायचे, कोथिंबीर टाकायची आणि कढीला छान उकळी आली की मग त्यामध्ये टाकूया आपण जे दुधी भोपळ्याचे कोफ्ते तयार केले होते ते. ही कढी ना खूपच छान लागते खायला, खूपच अप्रतिम चव लागते त्याची. तर एकदा नक्की ट्राय करा अशी दुधी भोपळ्याची कढी आणि तुम्हाला अजिबात कळणार नाही की ही दुधी भोपळ्याची कढी आहे म्हणून. हे बघा, मस्त अशी गरमागरम भातासोबत किंवा भाकरीसोबत खूपच छान लागते खायला. मस्त अशी गरमागरम कोफ्ता कढी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.